बाबू आला, दादा आला.
दादा आला.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, बरोबर दुपारचे वाजले 2 आणि पावसाचं वातावरण झालं आहे. अक्षरशः ना काळे ढग आलेत. दर दिवशीच असं होतं, म्हणजे संध्याकाळ म्हणजे दुपार सरली की 2-3 वाजता अशी काळे ढग येतात आणि संध्याकाळपर्यंत 6 वाजेपर्यंत तरी पाऊस येतो. तो वादळी पाऊस असतो. सो आता तर तसं वातावरण तर झालं आहे. नक्की आता पुढे पाऊस पडला तर व्हिडिओमध्ये मात्र नक्कीच तुम्हाला दाखवेन. बरं, आज आमचं आहे ना ध्रुव आणि सारा मुंबईवरून येते, सो ते एक एक्साइटमेंट आहे. ए विजा चमकतायत, विजा चमकतायत, आत या. वारे बघा कसे आहे, नारळाचं झाड बघा चालतंय. बापरे, अरे आंघोळ करीत ना घरी जा. बाप रे, काय काळोख केलाय. बाप रे, विजा चमकतायत. आज काय खरं नाही, आज काय खरं नाही. जोरदार पाऊस आलाय. विहा आज तर भिजवत नाहीये, पण विहा झोपली आहे. पण पोरं बघा, एकदम मुसळधार पाऊस, मुसळधार पावसाची एंट्री झाली आहे. पोरं भिजतायत. मुन्ना,
बाय.
जयदीपची गाडी आहे काय? पाऊस हा विचार नाही आला तर तू जयदीपची गाडी घेऊन यायला जातो. सांग रे जरा फोन करून.
तर मंडळी पावसात तर पोरांनी मस्तपैकी धमाल केली. वाजलेत बरोबर 5:30 आणि 5:30 वाजता पाऊस थोडा थंडावलाय. थंड सगळीकडेच बघा वातावरण एकदम छानपैकी थंड असं झालंय. अहो, कुठे चाललंय? दुकानात चाललंय खाऊ आणायला. बरं 5:30 वाजता आता बाबा आमच्या आता ना रेल्वे स्टेशनला ध्रुव आणि साराला आणायला गेलेत, तर ते देखील आणतीलच. पण आता आमच्या तानू बाबा आहेत ना ते फणस फोडत आहेत, जरा फणस खाऊ येऊन घेऊया. दादू फणस फोडलाय, चल फणस खाऊया. हे बघा तानू बाबांनी फणस आणले. कुठला हो?
आमचा म्हणतो
होय बारका आहे ना?
होय.
हा बारका फणस खाण्याची मजा देखील वेगळी असते आहे ना.
मग तो बघ, तो बघ, तो बघ काय
फोडला हो, या फोडायला, या फोडायला जरा.
काय का फोन घे. मी आणतो.
हा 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 एक नंबर.
घरात नाही पाहिजे तो सारखा घसा कोण होते.
होय ना, चांगला आहे ना, खराब नाही ना? कुठे पाणी नाही ना गेलंय पावीमध्ये?
आता काढला नाही दीपकने.
हा होय काय. चला मंडळी जरा टेस्ट केलाच पाहिजे.
हा
असा बोट घालायचा आहे बघा, असा असा गरा काढायचा. दादू घे, असा गरा काढून बघा बरका फणस आहे. गरा खाऊया, पाऊस तर गेलाच.
माझं कुठून
हे ठेव दे.
हे बघा अटूळ, हे 4 बदाम आणि एक अटूळ असं समीकरण असतं.
हे जगा ठेवून
एवढं पौष्टिक असतं ते फणसाचे अटूळ, काप्या फणसाचे किंवा मग बरक्या फणसाचे. पण खरंच फणसाला सुपर फूड म्हणत नाहीत उगाचच. अशामध्ये खूप चांगले कंटेंट असतात. आपण एक गरा खाल्ला, एवढं गोड गोड आहे ना. याचं आहे ना आपण एका प्रदर्शनामध्ये पाहिलं आहे की बारक्या फणसाचा मिल्कशेक तयार केलेला आहे एका स्टॉलवरती, तर तो देखील मी टेस्ट केला. आपण जमलं तर कधीतरी फणसाचा मिल्कशेक किंवा फणसाचा ज्यूस वगैरे काय होतं तयार का ते आपण नक्कीच प्रयत्न करू आणि असंच काहीतरी बनवण्याचा प्रयत्न मात्र नक्की. फणस पोळी तर होते, पण त्या व्यतिरिक्त इतर फणसाचे काही काही वेगवेगळे पदार्थ होतात. आता चिप्स तर होतात कच्च्या फणसाचे वगैरे, तर ते वेगळेच, पण खाऊन मजा आली. आता थोडंसं पावसाचं वातावरण आहे, फणसावर आता पोरं येतील आणि ताव मारतील. एक एक असं चारकांड म्हणतात, असं तो भाग काढतात ना बाहेरून काटेरी काटेरी असं, आणि त्याचा असं असं बाहेर खेचून काढल्याच्या नंतर, पाव तर खात नाही आमच्याकडे <laughs> म्हणजे कुठेच खात नाही पाव, पण अशी खेचून काढल्याच्या नंतर असे जे खेचून काढलं ना त्याच्यानंतर जो भाग येतो त्याला चारकांड म्हणतात. आणि त्याला आमच्या इकडे ना कधी कधी आमच्याकडे संगमेश्वरी भाषेमध्ये शिवी विवी दिलं ना, काय मला चारकांडासारखं वागतो असं पण म्हणतात. <laughs> हे चारकांड आहे असं बाहेर बाहेर काढल्याच्यानंतर. हे बघा तुम्हाला दाखवतो आता, पोरांनो खा बिंदास. हे बघा असे याला भाग काढल्याला चारकांड म्हणतात. चला आता याच्यावरती पोरे येऊन ताव मारतील. अटोळ मात्र आपण घेऊन जाऊ. बघा एवढे खाल्लेत कोणीतरी. तुला हवाय का अजून? शुभ संध्याकाळ मंडळी. आत्ताच आपण फणस खाऊन आलो आहे आणि संध्याकाळचे वाजलेत बरोबर आता 6. आमचा दादू जो आहे आणि सारा जी आहे ना ती आता ट्रेनमधून उतरले संगमेश्वर रेल्वे स्टेशनला. मला देखील संगमेश्वर रेल्वे स्टेशनला आणायला जायचं होतं, पण बाबा म्हणाले मीच जातो रिक्षा घेऊन, कारण पाऊस पडलाय. बाईक थोडीशी आमच्या जो आता रस्त्याचं काम चाललं ना ते तेवढे स्किट होते, त्याच्यामुळे मी थांबलो. आणि विहाला मस्तपैकी आंघोळ घालून तयार केलंय. विहा, दादा येतोय. दादा कोण येतोय? चला दादा आला का बघ, दादा आला का बघ. बघा अशी आई पण आमची वाटेन बघते, आमची विहा पण वाट बघते. चला चला चला, रिक्षा आली, आमचा दादू आला. बाय दादू आला, विहा दादू आला. सारा दिदी आली, सारा दिदी लाग मार, सारा दिदी. ए बाबा पण आले.
दादाला बाबाला.
बाबू आला.
बाबू आला, दादा आला, <laughs> बाबू आला, बाबू आला.
काय म्हणते?
दीदी पण आली ना.
बाई दादा आला.
ए दादा आला, या दादा आला. ए शारा दीदी, शारा दीदी.
हे काय धरलंय रे?
कप कप दादा, बाय दादा आला.
दे मला. दे दे.
<laughs>
तुझी बहीण बघ. या.
दादा दादा दादा.
घेऊ. आता बघतो इकडे तिकडे. बाय.
चला चला चला. कसा झाला प्रवास? मस्त. चला पोरं बघा किती आलेत. <laughs> हा मग वानर सेना, वानर सेना आहे.
लगांची टीम पूर्ण. पूर्ण लगांची टीम.
जय
गाडी गेली.
दादा. दादा लाक मार.
दादा आला.
दादाचा हात धरतो.
बघ दादा आला ना? दादा आला.
ए बाय, नाचतं बघ तुझ्या पुढे दादा.
दादा दादा घाबरला. दादा विहा विहा.
Bye bye
दादा आला ना?
दीदीला बघ, दीदीला बघ.
दादा आला. हा, विहाला आनंद झाला. माझी बाय.
बाय बाय. दादा आला. इकडे इकडे आहे.
हे बघा, सारा दीदीने मुंबईवरून खाऊ आणला सगळ्यांसाठी.
बरं उतारलो मध्ये कुठं उतारतस?
थांब आहे. हे बघा, सगळ्यांना खाऊ आणला. तर मंडळी फायनली दादू आणि सारा घरी आली आहे आणि विहा पण मस्तपैकी खेळते त्यांच्याबरोबर. पाऊस तर मस्तपैकी आज दिवसभर, म्हणजे दिवसभर तर नव्हता पण दुपारनंतर 2 वाजल्याच्या नंतर पाऊस जोरदार येतो. काल पण आला होता आणि परवा पण आला होता. म्हणजे असं सतत 3 दिवस थोडा थोडा पाऊस आमच्या गावी तरी पडतोय, कोकणात आमच्या गावी पडतोय. तुमच्या इकडे देखील पाऊस पडत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. मुंबईत काय माहिती नाही, आता साराला वगैरे विचारतो मुंबईत पाऊस पडतो की नाही. आता गप्पा गोष्टी घरात चालूच असणार, आवाज वगैरे चालू असणार किंवा मुलं घरी आली आहेत. सो मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कोकण संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलंच असं. काळजी घ्या मंडळी.